नवसाला पावणारी आणि भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या वाघाईच्या दर्शनासाठी हजारो भक्तांची गर्दी असते. वाघाई मंदिरात नवरात्र उत्सवादरम्यान अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडतात. शेंडे हा युवक अठरा सप्टेंबर पासून घरातून बेपत्ता होता. या प्रकरणी त्याच्या कुटुंबियांनी शिरपूर पोलिसात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. कुजलेल्या अवस्थेत तेथील नागरिकांना मृतदेह आढळून आला. यावेळी तेथील नागरिकांनी घटनेची माहिती शिरपूर पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन मृतदेहाची पाहणी केली. यावेळी त्याच्या खिशामध्ये मोबाईल आढळून आला. त्यावरून अजयची ओळख पटली. दरम्यान त्याच्याजवळ सुसाईड नोट आणि विषारी औषध खरेदी केल्याची पावती आढळून आली. यवतमाळ शहरापासून दक्षिणेला गोदनी मार्गावरून पुढे गेल्यास निसर्ग सौंदर्याने नटलेल्या परिसरात डोंगर पायथ्याशी आई वाघाईचे मंदिर आहे. उजाड झालेल्या निळोणा गावातील वाघाई अनेक कुटुंबाची कुलस्वामिनी असून भक्तांची वाघाईवर अतूट श्रद्धा आहे. त्यामुळेच नवरात्री उत्सवात वाघामाईचा जागर होत असून इथे नेहमीच भाविकांची ओढ असते. वाघामाई यवतमाळवासीय भक्तांचे श्रद्धास्थान आहे. सुमारे चारशे वर्षापूर्वीपासून वाघाईचे हे मंदिर आहे. इथे देवीची सुंदर मूर्ती स्वयंभू आहे. पूर्वी हे मंदिर टेकडीवर कपाऱ्यामध्ये होते, मात्र भक्तांच्या तपश्चर्येनंतर आई पायथ्याशी आली अशी मान्यता आहे.
इथून अं, इथून खाली गेली म्हणते बघा माय. एक अं, बाई जरा हे होती म्हणे गर्भवाले, हा गर्भवती. तर ते पूजा करायला इथे ये वर वर येता येता तर ते तिनं म्हणलं म्हणे का माच्यानं येणं नाही होत, तू खाली चाल बा. तर ते तू समोर चाल म्हणलं म्हणे. तर तिच्या मागं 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 तिथं गेली. तर मागं पलटून पाहू नको तू. तिनं मागं पलटून पाहिल्यावर तिथं थांबली म्हणते बघा.